मला पेढा आवडत नाहीये, पण तरी पण थोडा खातो मी. आणि तशी जिलेबी पण नाही आवडत मला. म्हणजे असे बेबी आवडतात, छोटे बाळ, पण हे जिलेबी आणि पेढा जे आहे हे मला न आवडणाऱ्या गोष्टी आहे. त्या घरामध्ये ऑलरेडी एक परी आहे, एक पिऊ आहे. हां, ओम दादाला. तर आता तुम्हाला काय आवडतंय?
मुलगाच असणार.
मुलगाच असणार. तुम्हाला काय आवडतं वहिनी?
मुलगाच.
ए, काय पिल्या, काय खाय तुला? जिलेबी पेढा? हे दिलं तुला कोणी पाठवलं माहिती का? रामभाऊ सावळेनं पाठवलं. हे खाय लवकर. अरे बाप, अरे बाप, अरे बाप.
ए, पोरी ग.
त्याला खोकच पाहिजे फक्त, खोक. चल.
ए पिले.
ए पिल्या, अरे बाप, अरे बाप, अरे बाप, पिल्या, पिल्लाला पकडा. मम्मी, हे माहिती आहे तुला कोणी दिलंय?
कोणी दिलं?
हे दिलंय आपल्याला ओम दादाना आणि राम दादाना. तर याच्यामध्ये अरे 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 बापरे, अरे काय रे पिल्ल्या, तू असं नको. थांब थांब थांब. तुम्हाला काय आवडतो? जिलेबी पेढा?
पेढा.
पेढा आवडतो तुम्हाला. मम्मी, तुला काय आवडतं?
मला जिलेबी.
जिलेबी. पिल्ल्या, तुला काय आवडतं?
पिल्याला बोलता येत नाही ना.
नाही, मला तर पेढा आवडतो. आणि तुम्हाला काय आवडतं ते पण सांगा. अरे आजी तर उठून गेली. आजी, आजी गेली.
हो.
ओमला काय आवडतं?
हो.
ए ओमा.
दोन्ही पण आवडत.
ओमा, तुला काय खायचं? आम्हाला अजून काहीच कळत नाही, पण खायचं तर आहे, है ना? <laughs> काय व्हिडिओ बघतो? व्हिडिओ काढायला मी तुला मोबाईल नको बघू. हा, कुठं नजर तुझी? इथं जिलेबी पेढे. या. काय काय काय?
रोहिणीला बाळ झालं.
हा.
रोहिणीचं अभिनंदन.
आणि रामदादाच नाही का?
रामदादाचं, रोहिणीचं.
हा.
सहपरिवार.
आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर आला, त्यांना काही नाही का?
सहपरिवार सगळ्यांना.
हा, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आमच्याकडून.
हा.
हा, त्यांच्या घरात एक नवीन सदस्य ऍड झालेला आहे आणि नवीन बेबी आलेला आहे, त्याच्यामुळं मस्त. हा.
ओम.
ओम सारखं झालंय ना?
ओम.
ओम सारखं गुलू गुलू गोड गोड बाल आलं.
ओम सारखंच आहे. हा, धर. हे घे.
खाऊ दे त्याला, खाऊ दे.
त्याला बॉक्स पाहिजे फक्त. नुसता.
हा, आमच्या पिल्लाला आहे ना
नुसतं बॉक्स त्याला.
दात आलेत, दात येईलेत येईलेत, त्याच्यामुळं काही पण खाऊ शकतो ते आता सध्या. काही पण द्या तुम्ही, है ना पिल्या?
<laughs> काही पण खा.
बाई, ए बाई, कुठं फिरायला तू? अरे इकडे मी काय आणलं बघ हे.
पेढा, जिलेबी आपल्याला खायला.
इकडे. तर आता आजी पण आलेली आहे आणि आपण आजीला विचारू.
खाऊ नाही, खाऊ नाही बाळा.
तर तुला माहिती आहे का रामदादा माहिती आहे ना?
हो. हा.
हा, रामदादा, ओमदादा आणि त्यांची सावळे फॅमिली जी आहे त्याच्यामध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे आज जन्माला.
नाही, खाऊ नाही ना बाळा.
तर त्यांनी आपल्याकडे हे बघ आता काय पाठवलंय, पेढा पाठवला आणि जिलेबी पाठवली.
हा.
तर तुला काय आवडतं याच्यापैकी?
मला पेढा.
पेढा. मग काय झालं असं पेढाच?
हा.
बर, बघू आता पुढं व्हिडिओमध्ये सगळ्यांना कळल काय आहे काय नाही. तर पण सध्या तर आता या दोन्ही दिलेलं आहे. आणि तिकडं जे आहे, हां, मी सकाळी जेव्हा गेलोय ना शॉपला गेलो, तर त्या शॉपला गेल्याच्या नंतर सगळेजण तिथून गायब होते आणि दुकान उघडलेलं नव्हतं.
पेढाच आहे, पेढाच आहे.
तर गेल्याच्या नंतर मी दुकान उघडलं आणि त्यानंतर यांना सगळ्यांना कॉल केला, तर तेव्हा यांनी मला सांगितलं की आम्ही हॉस्पिटलला आहे म्हणून, आणि तिकडं मी गेलो पण नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता त्यांच्या व्हिडिओमधूनच कळेल की नेमकं काय आहे ते सगळं डिटेल्समध्ये, कारण मी हॉस्पिटलला गेलोच नाही, त्याच्यामुळं मी काही सांगू शकत नाही. मी आज दिवसभर शॉपला होतो. तर तुम्हाला काय वाटतंय सांगा, तुम्हाला काय वाटतंय? त्यांच्या घरामध्ये ऑलरेडी एक परी आहे, एक पिऊ आहे. हां, ओम दादाला. तर आता तुम्हाला काय वाटतंय?
मुलगाच असणार.
मुलगाच असणार. तुम्हाला काय वाटतं वहिनी?
मुलगाच.
हां, अच्छा, असं काही आहे का? आणि आपल्या ओमला देऊ ना त्याला, आहे ना?
देऊन टाका.
हा.
जातो ना तू?
जातो का ओम?
ओम दादा.
बरं आहे, तू चौथा एक त्यांच्या ह्याच्यामध्ये.
सगळे असं होय?
हम्म.
ओम तू जातो खेळायला ते?
जायचं ना तुला? जायचं ना? तर आता माझी जी चक्कर आहे ना, ही चक्कर माझी आता ते जेव्हा त्यांना दवाखान्यामधून सुट्टी होईल त्या टाईमलाच मी जाईल आणि त्यांचं बेबी कसं आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटन.
हे खाऊ नाही शी. हे
तोपर्यंत जे आहे हे पेढे आणि जिलेबी हे सगळं आम्ही खातो. आणि तुमच्या या क्यूट बाळाला, ओमला पण, हा ओमसाठी खूप कमेंट करत असता तुम्ही, तर ह्या ओमला पण मी खाऊ घालतो. ओम इकडे बघ, काय झालं?
बाळ छान आहे.
हा
बाळ छान आहे ना?
चल बाय कर सगळ्यांना.
बाय.
ए इकडे बघ, ए पिल्या, पिल्या
ए वरती बघ. ए पिल्या,
पाय.
सगळं लक्ष.
तुझ्यासाठी लय कमेंट येते रे, तू बोलत जा जरा. हा
आता खोकलून दाखवलं त्यांनी.
काय खाल्लं तू आज?
ए खोकलून दाखव बरं.
खोकलून दाखव,
सगळ्यांचे नाटक करतो तो. कर बोला नाही आता खेळाय त्याला फक्त ते खोकच पाहिजे.
करून दाखव, करून दाखव ना, करून दाखव ना.
अरे बाप,
ते बघ,
पेढा आहे ना.
दे दे त्यांना पेढा दे.
करून दाखव. ते बघ कशी कॉमेडी
आ ते बा कसं चिडवतो हे का, सगळ्यांना चिडवतो तो.
आहे का?
पेढा पूर्ण खा. बघा तिकडे बघा अंकल कट.
का तर चला तुम्हाला पेढा खायचा आहे पण हां धर धर बाई. मला पेढा आवडत नाही आहे पण तरी पण थोडा खातो मी. आणि तसे जिलेबी पण नाही आवडत मला, म्हणजे असे बेबी आवडतात छोटे बाळ, पण हे जिलेबी आणि पेढा जे आहे हे मला न आवडणाऱ्या गोष्टी आहे. कारण की घरी लाडू पण केलेला असेल किंवा बाकीचं काही गोड वस्तू असतील त्या मला काही आवडत नाही, त्याच्यामुळं मी जरा हा पेढा खातो थोडासा
बरोबर.
आणि जिलेबी पण खातो. म्हणजे मी पण हे आहे, इनडिसिजन आहे.
पोटात येत असते.
नाही त्याला नका देऊ, तो काही खायला बसला त्याला पेढा नका देऊ,
नको ना
जाऊ दे, जाऊ दे.
परत त्याला दुखणं येईल.
त्याला काही
ही एक जिलेबी पण खातो.
जिलेबी.
आता तुम्हाला कोणाला काय काय वाटतं त्यांनी पहिले घ्या. आता ज्याला वाटतं मुलगी असन त्यांनी जिलेबी घ्यायची, ज्याला वाटतं पेढा असन त्यांनी पेढा घ्यायचा आहे. चल
इकडे बघ.
हां वहिनी तुम्ही काय घेणार?
ए
आणि पेढा.
इकडे बघ ना.
तुम्ही पेढा.
हो.
बाई तुला काय पाहिजे?
मला बी पेढा.
तू बाईला पण पेढा दे. वहिनी तुम्ही पेढा द्या.
बघ रे कसं बघ
वा वा. ओम दादा ओय तू पण खाणार का? हा
बघ बघ,
बापरे, हातात घेऊन खायला देऊ.
तोडून घेतली माझ्या हातात ना.
बाई, अवघड आहे बाई.
गेली पण तोंडात.
देवा.
पिल्लू नको ना. दे नको तू नको.
नको आहे बाई.
तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नको ना रे.
तोपर्यंत सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. Bye bye
Bye bye bye bye.
पिल्लू, बाय बाय कर.
चल सगळं.
ए तर अरे बाप जिलेबी. हा ठीक आहे, तो नाही बाय बाय बोलणार तोपर्यंत मीच बाय बाय बोलतो.
Bye bye.
हा हा.